अंतिम आठवडा प्रस्तावात विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याला विरोध दर्शवला गेला आहे असं कोणीतरी म्हणालं. आणि मला एवढंच सांगायचं आहे, aurangzeb च्या कबरीला विरोध केल्याबद्दल, नागपूरच्या दंगलीबद्दल शिवप्रेमींना जबाबदार ठरलेला आहे. हे दुर्दैवी आहे. मुठभर मतांसाठी सुरू असलेली ही खऱ्या अर्थाने एक लाचारी ही संतापजनक आहे. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचा अवमान कुणी केला? छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. आणि म्हणून यांचा अवमान करण्याचा प्रयत्न कुणी केला? छत्रपती, ते आपल्याला माहीत आहे कुणी सुरुवात केली. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करणाऱ्या aurangzeb चं उदात्तीकरण, राज्यातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न कोण करतंय हे देखील आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून याचं उदात्तीकरण थांबलं पाहिजे. ही भूमिका तुमची आमची सगळ्यांची आहे. आणि खऱ्या अर्थाने देशभक्त सच्चा मुसलमान पण aurangzeb चं समर्थन करणार नाही, कारण aurangzeb चे एवढे अतोनात छळ त्यांनी केले, संभाजी महाराजांचे केले, महाराष्ट्राचा घास घ्यायला तो आला, महाराष्ट्राचा तो आक्रमणकारी होता, ब्रिटिशांपेक्षा जुलमी होता. त्यामुळे त्याचं उदात्तीकरण म्हणजे हा एक प्रकारचा देशद्रोह आहे. आणि म्हणून वडिलांना जेलमध्ये टाकलं, बापा भावाची हत्या केली, 22 लोकांचे त्यांनी खून पाडले सत्तेसाठी, राज्य मिळवण्यासाठी. त्यामुळे त्याच्याबद्दल काय कोणाला कौतुक असलं पाहिजे? कोण लागतोय aurangzeb? आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की हा वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होता कामा नये. प्रशांत कोरटकरच्या बाबतीमध्ये रोज चाललं, तो काल खाली मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर उत्तर दिलं. कोरटकर कुठं सापडला? काय रे, कोरटकर कुठे सापडला याची माहिती घ्या. मी का कोणावर हे करणार नाही. नागपूरमध्ये कोणत्या धर्मांधांनी दंगल घडवण्याचा प्रयत्न केला याची माहिती घ्या, हे तुम्हाला पूर्ण माहिती आहे. पण खोटं नेरेटिव्ह पसरवून हिंदू समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. काही जण परवा म्हणाले नागपूरची दंगल एक सापल्या या सर्व हिंदू समाजाने घडवली. दंगलीला जबाबदार असलेल्या लोकांच्या मुसक्या आवळल्याच पाहिजे. दंगल ही दंगल आहे, परंतु त्यामध्ये काय निघालं? बांगलादेश आणि मालेगाव कनेक्शन निघालं, हे देखील आपण बघितलं पाहिजे. जर असे लोक इथे येऊन कायदा सुव्यवस्था हातात घेत असतील, सामाजिक तेढ निर्माण करत असतील, नागपूरसारखं शांत शहर अशांत करत असतील, तर यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे. आणि म्हणून राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांबद्दल दयामया दाखवली जाणार नाही, कुणालाही सोडलं जाणार नाही. तो कोणी आरोपी असू दे, कितीही मोठा असू दे, कोणाचाही असू दे. आणि त्यामुळे काही लोकांना मात्र या दंगेखोरांचा पुळका आलाय. मी पुन्हा एकदा सांगतो की aurangzeb च्या बाबतीमध्ये उदात्तीकरण होता कामा नये. मी मागच्या वेळेस देखील म्हणालो की कोण तो कबरीचा इथला बॉम्बस्फोटमधला आरोपी याकूब मेमन, याकूब मेमन याच्या कबरीचं उदात्तीकरण कोणी केलं?
निवडणुकीमध्ये कोणी झेंडे फडकवले पाकिस्तानचे, हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून त्याचा परिपाक म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी निर्णय घेतला आणि म्हणून aurangzeb ची कबर हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. त्याप्रमाणे aurangzeb चं उदात्तीकरण करणारे सुद्धा राज्यावर लागलेला कलंकच आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की विरोधी पक्षाने, सरकारने जर चांगलं काम केलं तर चांगलं म्हणा, वाईट केलं तर तिथं जा विचारा. पण ज्या पद्धतीने आम्ही 2.5 वर्ष या सरकारमध्ये असताना ज्या योजना केल्या, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि जे रखडलेले रखडवलेले प्रकल्प आम्ही मार्गी लावले, याचा उदो उदो करू नका, परंतु ते खोट्या त्याच्यामध्ये आरोप करू नका. आणि म्हणून गिरे तो भी टांग ऊपर अशा प्रकारची परिस्थिती काही लोक करतायत.